आम्ही कायद्याचे नियम बाकीच्या अटी शर्ती सांगा त्या सगळ्या पाळू हरकत नाही पण एक दिवस काय मान्य आहे आम्हाला एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावरून मग एका दिवसात अंमलबाजवणी पण करा सगळ्या मागण्याची एका दिवसात बसविणार आणि असं होणार नाही असं होत नसतं विनाकारण मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका सरकारच्या आता जे परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं हो सिद्ध झालं एक दिवसात दिली अगोदर ते मान्य तो ढकलत होत ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी गेली त्यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि य्या दिवसात कायदा ॲक्टिव्ह केला दोन हजार पंचवीसचा कायतरी ते कोणालाच माहीत नाही आणि आम्ही सगळे सर निवेदनं सादर केले सरकारकडं ते आम्हाला माहीतच नाही कोणालाच माहीत नाही अर्ध्या सरकारमधल्या माहीत नाही मा फोन लावले ते तिथले शिपी असतील ते तेच परेशान झाले ते म्हणजे आता थांबा थोडं आम्हालाच माहीत नाही असे कित्येक तरी आहेत त्यांनाच माहीत नव्हतं कायदा काय कोणी वाचला नाही कोणी तज्ज्ञ नाही आणि आमच्या सगळ्या त्याला हरकती घेतल्या त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय आम्ही का त्यांच्याच कार्यकर्त्याचे घेतल्यात म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करीत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली मान्य न्यायदेवता सांगतोय की ही परवानगी नाही तुम्हाला आणि मग ते अर्ज केला आम्ही पाहिजे हवा तुम्ही आम्हाला कायम कायम शब्द वापरतोय तुम्ही आम्हाला कायम मागणीच्या अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी द्या सगळ्या नियमाचं पालनच करणार आहे आणि आम्हाला मुंबईला कशाला जायचं आहे सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो आपल्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजानं आरक्षण मिळवायचं पाच हजार काय बसले आणि पन्नास लाख काय बसले आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला त्या समाजाने आपले घरापासून बसून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाटं लावलं आहे आपल्या पाठीशी त्या गावात सुद्धा उभा आहेत इकडे जर धक्का बी लागला आहे एखाद्या पोराला तर पुऱ्या राज्यासाठी मग आपली पण जबाबदारी काय आज पाच हजार बसले उद्या पाच हजार बसतील एका दिवशी काय कर करायचं सगळ्याला जाऊन तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील पण तुम्ही पायथा पायथा तर धरा मराठ्यांनो संयम धरा यार संयम धरायचा शांत राहायचं डोकं चालून मी चालून चालून दोन वर्षात न मिळणार आरक्षण दिलंय थोडं डोकं चालवायचं तुम्ही जर आडमुठी भूमिका घेताल तर तुमच्यामुळं समाजाचं वाटलं होऊ नये परत समाज म्हणत काय आडमटपणा केलाय त्याच्यामुळं ना आपण बरोबर साधू तुम्ही फक्त शांत हां काय तुम्हीच आजात मी गेले तरच आरक्षण मिळणार आहे आणि गेलेत मिळणार नाही असं थोडं जिथून तिथून तुम्ही मुंबईतच आहेत ना यायला किती वेळ लागेल तुम्हाला आणि मागची टीम यायला मिळायला आहे ना नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर नाकारू द्या परवानग्या नाकारल्या नाही बसू दिलं पाठीमागचा समाज यायला तयारी मागणी केली आहे काम करायची का आमचे न्यायालयात बांधव जातील गेले असतील आपण न्यायालयात नाहीचे विषय हे विषय सरकारचे आता न्यायालयात तरी काय त्यांना ताप देतात उगेच उघे यांचे धंदे हे करायचे सरकारनी तर हे मान्य देवताला पुढे घालतात कामा धामाचं गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्याचा घेण्याचं आवाहन केलं दादा गणपतीचा संबंध काय आम्ही हिंदू धर्मातले येत राहू आम्हीच बसितो आता देवाच्या अडुंगी जायचं का त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला आम्ही असच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपतीच हल्ला केला की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला आमच्या महिलाला रक्ताच्या थाळुळ्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला आम्ही करायला लागलो कीच आम्ही काय अडथळा करायला होतो आमच्या काय बंदूक आहेत का, का। आजच मैदान कुठं मिरू नका कुठं आम्हाला एक रस्ता द्या ना पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना आणखीन काय पाहिजे तुम्हाला सगळं आम्ही टप्प्या टप्प्याने जाऊ पहिल्या दिवशी पाच हजार गेलेले लोक उठून येते पुन्हा पाच हजार जाते आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पारन पोरांनाही सांगतो ते जर पाच हजाराला या म्हणत असले तर आपण पाच हजार जाऊ बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा नसता गावाकड जा आणि एकोणतीसला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब आमचे लोक ला मला वाटा ला मागे जाणार आहेत तुम्ही कोण टेन्शन घ्या त्रास दिला त्रास दिला तर जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लिकरू पण मराठीत झोपल्याला दिसणार शब्द ध्यानात ठेवा शिवने रेगाडावर मराठ्याचं लेकरू मायामावलीच नाही दिसणार लेकरूही तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही अखेर मुंबई दिसतील आणि महाराष्ट्रात की विखे पाटील म्हणले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे या आरक्षणावरती बोलत का नाहीत गप्प काय खरंतर पाठीमागाच्या मला लाटेचार झाला हे सगळं झाडून येते आंतरवालीत आले तुम्हाला भेटून गेले आता जर बघितलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया दिसत नाही ते गप्प असल्यासारखे वाटत मला हे कळत नाही विखे पाटील साहेबच किंवा देवेंद्र फडणवीस साहेब ते शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांचे विखे पाटील साहेबांचे नाही त्यांच्या तोंडात घातले असाव ते, ते बोलत नाहीत म्हणून तर लोकांस सत्यवर तुम्हाला आहे ना तुम्ही त्यांचा तांगा दाम दा, चलो धन्यवाद चला लय लांब जायचं आम्हाला